श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्या प्रत्येकाच्या घरात एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे तुळस. तुळस ही वृंदावनामध्ये असेल, एखाद्या कुंडीमध्ये असेल, बऱ्याच जणांनी बकेटमध्ये लावलेली असेल, कोणी समोर अंगणात ठेवलेली असेल, बऱ्याच जणांनी गच्चीवर ठेवलेली असेल, बाल्कनीमध्ये ठेवलेली असेल, किचनच्या खिडकीमध्ये ठेवलेली असेल, पण प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच असते. फक्त आपण ती तुळस ठेवली आहे आणि रोज त्याला जल म्हणजे पाणी अर्पण करायचं म्हणजे आपलं काम झालं का, तर असं अजिबात नाहीये. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जी तुळस आहे, जी तुळस माता आहे, या तुळस मातेला जर आपण काही वस्तू अर्पण केल्या, त्याचबरोबर काही उपाय केले तर तुमच्या नवरा बायकोचे भांडणं होत असतील, वादविवाद होत असेल, घरामध्ये एकोपा नसेल, नवरा बायकोमध्ये प्रेम नसेल, तर या सर्व समस्या ज्या आहेत त्या फक्त या तुळशी मातेमुळे दूर होऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्या घरातील कर्ता पुरुष असेल, मुलगा असेल किंवा तुम्ही स्वतः असाल, तुम्हाला नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये यश मिळत नसेल, पैसा येत नसेल, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होत नसतील. बघा, पैसा कमवायचा आहे, तुमच्याकडे खूप नॉलेज आहे किंवा तुमच्याकडे खूप काही आपण म्हणू शकतो कला आहे, पण समोरून जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही तुमच्या कलेचं प्रदर्शन करू शकाल किंवा तुम्हाला जे नॉलेज आहे ते तुम्ही जगासमोर मांडू शकाल. जर तुम्हाला संधीच मिळाली नाही तर आपली जी कला आहे किंवा आपलं जे नॉलेज आहे त्याचा आपण वापर कसा करू शकणार? त्यामुळे नवनवीन संधी मिळण्यासाठी आणि जो पैसा येतो तो स्थिर राहावा यासाठी. पैसा तर बघा आपण सर्वच जण कमवतो, कोणी कमी कमवत असेल, कोणी जास्त कमवत असेल, पण जो पैसा येतो त्यापेक्षा आलेला जो पैसा आहे, कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, तो स्थिर राहावा, तो टिकून राहावा हे जास्त महत्वाचं आहे. नाहीतर कमाई थोडीशी आणि खर्च त्याच्यापेक्षा जास्त, मग या लक्ष्मीला किंवा या पैशाला काहीही अर्थ नाही. याचबरोबर अशा तुमच्या अजून बऱ्याच समस्या असतील त्या फक्त हे तुळशी मातेचे काही उपाय केल्याने जे आहे ते दूर होऊ शकतात. आणि यासाठी कोणताही वेळ लागणार नाही, कोणतेही स्तोत्र नाही, मंत्र नाही, स्पेशली की तासभर काढा, अर्धा तास काढा, असं काहीही नाही. फक्त अगदी एक मिनिट दोन मिनिटाचं हे जे उपाय आहेत ते जर आपण रेग्युलर मध्ये केले तर या सगळ्या समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता, बऱ्याच वेळेला काय होतं की आपण रेंटच्या घरात राहतो, भाड्याच्या घरात राहतो, मग बऱ्याच वेळेला तिथे वास्तुशास्त्र वगैरे काही या सगळ्या गोष्टी आपण बघू शकत नाही. आणि बऱ्याच ताई व दादांना असं होतं की मी भाड्याच्या घरात राहते तर इथे मला काहीतरी नकारात्मकता वाटते किंवा या जागेमध्ये काहीतरी दोष आहे. आम्ही अगोदरच्या घरात राहत होतो तर तिथे खूप प्रसन्न वाटायचं, इथे मन नेहमी उदास असतं, इथे आमचे भांडणं व्हायला लागलेली आहेत किंवा दिवसभर घरामध्ये करमत नाही, तर अशा गोष्टी असतील तर ह्या दूर करण्यासाठी सुद्धा तुळशीचे हे जे उपाय आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जर आपलं स्वतःचं घर वगैरे आहे तर घरामध्ये सकारात्मकता राहण्यासाठी, सकारात्मक ऊर्जेचा वास वाढवण्यासाठी सुद्धा तुळस ही आपल्या घरामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे.
कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त म्हणजे आपण तुळशी ज्या आहेत त्या आपल्या घराच्या अंगणामध्ये असतील वगैरे, आपल्या म्हणजे जो आपला एरिया आहे घराचा, बैठक घर वगैरे असेल तर जास्तीत जास्त तुळशी ज्या आहेत त्या आपण लावायला हव्यात. पण तुळस लावली तर तिचं जे पावित्र्य आहे ते सुद्धा राखणं तितकंच महत्वाचं आहे, कारण तुळस ही हरिप्रिया आहे. भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. भगवान श्री हरी श्री विष्णूंची पूजा असेल किंवा नैवेद्य असेल त्यामध्ये जर तुळशी पत्र नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. एवढं या तुळशी मातेला, या तुळशी पत्राला महत्व आहे. त्यामुळे घरामध्ये तुळस असेल, तुमच्या अंगणामध्ये तुळस असेल, कुठेही तुळस तुमच्या घरामध्ये ठेवलेली असेल, तिचं पावित्र्य राखणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा पिरियड्समध्ये किंवा जेव्हा तुम्हाला सुतक असतं त्या दिवसांमध्ये तुळशीला कधीही स्पर्श करायचा नाही. आजकाल बघा काय होतं की आपण पिरियड्सचे जे चार दिवस आहेत ते बऱ्याच ठिकाणी पाळले जात नाही. मग आपले लहान मुलं असतात वगैरे, त्यांना ते या गोष्टी कळत नाही. मग ते तुमच्या जवळ येतात, बसतात आणि परत खेळताना वगैरे तुळशीजवळ जाणार, ते त्या तुळशीला हात लावणार. तुम्ही काय म्हणणार की मी तर पाळलेला आहे, मला पिरियड्स आहेत, मी बाजूला बसलेली आहे. पण ते मुलं किंवा घरातील इतर व्यक्ती ते तुम्हाला टच करतात, तुम्हाला लागतात आणि मग त्या तुळशीला लागालागी होते. ही बऱ्याच ठिकाणी ही चूक होते. म्हणून तुम्हाला सांगतेय की जेव्हा तुम्हाला पिरियड्स आहेत तेव्हा मुलांना वगैरे सुद्धा म्हणजे त्या तुळशीला कोणी स्पर्शच करायचा नाहीये. बऱ्याच ठिकाणी तर असं बघितलं आहे की हा मग एका स्त्रीला तिला पिरियड्स आहेत, ती घरामध्ये म्हणजे पिरियड्स काही पाळत नाही, काही नाही, सगळं हे करतात. मग मिस्टर असतील किंवा सासूबाई असतील किंवा घरातील मुलांना तुळशीला पाणी घालायला लावतं, कारण चार दिवस मला जमणार नाही, तू घरामध्ये पाणी घाल. पण तुम्ही किचनमध्ये स्पर्श करताय, तुम्ही सगळीकडे जिथून आपल्या टॅपला वगैरे पाणी येतं सगळीकडे आपण हे करतोय आणि मग त्यांनी पाणी घातलं तरी बाकीचं सगळं तर तुमचं शिवाशिव तर सगळी झालेलीच आहे. त्याच्यामुळे चार दिवसात तुळशीला पाणी वगैरे जे आहे ते अजिबात घालायचं नाहीये. तुळशीच्या वरती बऱ्याच ठिकाणी दोऱ्या लावलेल्या असतात. जेव्हा आपण कपडे वाळू घालतो तेव्हा त्या कपड्याचं पाणी जे आहे त्यात त्या तुळशीवर पडतं, तर असं पण अजिबात करायचं नाही. तुळशीच्या आजूबाजूला चप्पल काढणे, तुळशीच्या जवळ केस विंचरणे, केस त्या तुळशीवर उडून जातात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर घरातील कर्ता पुरुष असेल, कर्ती स्त्री असेल किंवा ज्या व्यक्तीला सतत अपयशाचा सामना करावा लागतो, आर्थिक नुकसान होतं किंवा पैसा येत नाही, आला तर टिकत नाही, तर अशा वेळेला त्या व्यक्तीला संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, ज्याला आपण तिन्ही सांज म्हणतो, साडेसहा सातला बघा आपण तुळशीजवळ दिवा लावतो, तर त्या वेळेला त्या व्यक्तीच्या हाताने, तो पुरुष असू द्यात, स्त्री असू द्यात, मुलगा असू द्यात, मुलगी असू द्यात, लग्न झालेलं न झालेलं काही हरकत नाही, स्पेशली त्या व्यक्तीला तुळशीजवळ गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा लावायला लावायचा.
दिवे लागण्याच्या वेळेला. आणि दिवे लागण्याच्या वेळेला समजा ते घरी नसतील, ते ऑफिसला दुकानामध्ये कुठे असतील, तर अशा वेळेला ते जेव्हा ऑफिसवरून रात्री घरी येतील तर तेव्हा लावला तरीही चालेल. शेवटी काय की हा उपाय करण्याला महत्व आहे. गाईच्या तुपाचा तुळशीसवर तुम्ही निरांजनमध्ये लावू शकता किंवा आपली मातीची पंती असते जी आपण दिवाळीमध्ये वापरतो त्याच्यामध्ये लावला तरीही चालेल. तो दिवा लावायचा आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. दिव आणि असं नाही की एक दिवस लावला चार दिवस लावला नाही, असं करायचं नाही. कोणत्याही दिवसापासून तुम्ही करा, पण कंटिन्युटीमध्ये कमीत कमी त्रेचाळीस दिवस तरी तुम्ही हा उपाय करून बघा. तुम्हाला तुमच्या इन्कममध्ये वाढ होताना जो पैसा येतोय तो टिकून राहतोय किंवा तुम्हाला नवनवीन संधी मिळत आहात. समजा तुम्ही आता आठ लाख पॅकेजवर काम करताय, तुम्हाला अचानक कुठून तरी तुमचा मित्र सांगेल किंवा कुठून तरी ऑफर येईल की तुला दहा लाखाच्या ऑफरचा असा असा जॉब आहे, करण्याची इच्छा आहे का वगैरे, म्हणजे नवनवीन संधी ज्या आहेत त्या व्यक्तीला चालून येतील. त्याच्यामुळे हा जो उपाय आहे अतिशय साधा सोपा, फक्त गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि आता तुमच्याकडे गाईचं तूप अवेलेबल होत नसेल, गाईचं तूप तुम्हाला शक्य नाही, तर तुम्ही म्हशीचं तूप घेऊ शकता, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकू शकता. पण हा जो खरा उपाय आहे तो गाईच्या तुपाचाच आहे. त्रेचाळीस दिवस छोटा डब्बा वगैरे तुम्ही काहीतरी आणा गाईच्या तुपाचा आणि गाईच्या तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही गाईचं तूपही अफोर्ड करू शकत नाही आणि म्हशीचं तूपही अफोर्ड करू शकत नाही, तर अशा वेळेला जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता, हे मी ऑप्शन मध्ये सांगते कारण प्रत्येकाची परिस्थिती ही सेम असेल असं नाही. आणि बघा, कोणतेही देव कोणतेही गुरु आपण आपला जो भाव आहे, जो आपण उपाय करतो त्याच्यामागे करण्याचा जो भाव आहे हे बघतात. तसं तर बघा, जो सटीक उपाय असेल तो केला तर खूप लवकर रिझल्ट मिळतो, पण बऱ्याच वेळेला की शक्य होत नाही, तर मग उपाय तर करायचा आहे, मग काहीतरी ऑप्शन सांगा ताई. तर तुम्ही जे कोणतं तेल तुम्ही वापरता ते तेल आपण दिव्यासाठी घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. या पद्धतीने हा उपाय झाला. आणि दुसरा म्हणजे पती पत्नीचं जमत नाही, भांडण होतात, एकोपा नाही, दोघांमध्ये प्रेम नाही, चिडचिड होते, तर अशा वेळेला काय करायचं, आपल्या घरामध्ये जी तुळस आहे, वृंदावन असेल किंवा तुळशीची कुंडी असेल, तर त्या तुळशीला जी लाल चुनरी असते बघा, जी आपण नवरात्रीमध्ये वगैरे देवीच्या फोटोला अर्पण करतो, तर जी लाल चुनरी आहे ती आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. आता ती लाल चुनरी तुम्ही तुळशीला बांधली किंवा तुळशीवर तुम्ही ती तुमच्या घरी ठेवली, त्याला व्यवस्थित म्हणजे उडणार नाही वगैरे अशा पद्धतीने, तिचा कलरही गेला, ती फाटली आहे, ती पूर्ण जीर्ण झालेली आहे, तरीही तीच चुनरी ठेवली तर याने दोष लागतात. काय कराय करू शकता तुम्ही, प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा ही जी चुनरी आहे ती तुम्ही बदलू शकता. किंवा तुम्हाला तुम्ही संकल्प करून की मी अकरा शुक्रवार नवीन चुनरी जी आहे ती तुळशीला अर्पण करेल, किंवा मी अकरा पौर्णिमा तुळशीला नवीन चुनरी जी आहे ती अर्पण करेल, किंवा तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला किंवा कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशीला चुनरी अर्पण केली आणि तुम्हाला वाटलं की आता हा कलर फेंट वाटतोय, किंवा त्याचे दोरे दोरे निघालेले आहेत, कपडा जीर्ण झालेला आहे, तर अशा वेळेला तुम्ही ती बदलू शकता आणि परत दुसरी चुनरी जी आहे ती तुम्ही तुळशीला बांधू शकता. या पद्धतीने कायम तुमच्या घरातील तुळशीला आपली मनोकामना बोलत ते करत असताना, कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना आपलं इंटेन्शन महत्वाचं असतं की मी हा उपाय कशासाठी करत आहे. असं तुळशी मातेचं स्मरण करून आपण तुळशी मातेला सांगायचं की या या गोष्टीसाठी मी हा उपाय करत आहे, तर आमच्या नात्यामध्ये गोडवा येऊ दे, दोघांमधील दुरावा दूर होऊन आमच्यामध्ये प्रेम वाढू दे. जे काही तुम्हाला वाटतं ते आपल्या मनामध्ये बोलत बोलत आपल्याला जी चुनरी आहे ती तुळशीला बांधायची आहे. आणि सकाळी देवपूजा केलेलं पाणी जे आहे ते कधीच तुळशीला अर्पण करायचं नाही. तुळशीला स्वच्छ दुसरं पाणी जे आहे, जल जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि देवपूजा वगैरे केलेलं पाणी दुसरे जे कोणते झाड असतील त्याला आपण अर्पण करू शकतो. याचबरोबर आपल्या घरामध्ये धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर राहावं यासाठी प्रत्येक गुरुवारी जेव्हा आपण सकाळी तुळशीला पाणी अर्पण करतो त्यामध्ये अगदी दोन थेंब दुधाचे टाकायचे आणि दूध टाकलेलं पाणी जे आहे ते आपण तुळशीला प्रत्येक गुरुवार गुरुवार जे आहे ते अर्पण करायचं आहे. आणि या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्यांचं पालन करायचं आहे. नक्कीच जे लाभ आहेत ते आपल्याला होतील. श्री स्वामी समर्थ.